जिल्ह्यातील नदीत अडकलेल्या चौघांना गावकऱ्यांनी वाचवले. मेहकर तालुक्यातील घटना. बुलढाणा जिल्ह्यातून एक थरारक बातमी समोर आली आहे. मेहकर तालुक्यातील अंजनी येथील एका नदीला अचानक आलेल्या पाण्याच्या लोंढ्यामुळे अडकलेल्या चार शेतकऱ्यांना गावकऱ्यांच्या प्रसंगवदनामुळे जीवदान मिळालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार अंजनी येथील दोन महिलांसह दोन पुरुषांचा यामध्ये समावेश होता. दूरवर नदी क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांना पाण्याचा अंदाज आला होता. त्यामुळे शेतातली कामं लवकर आटपून ते ट्रॅक्टरनं वेगानं घराकडे परतत होते. मात्र गावाकडे जाण्याचा रस्ता नदीपात्रातून असल्यानं त्यांना अडचणींचा सामना करावा लागला. जसा ट्रॅक्टर नदीपात्रात उतरवला तसा अचानक पाण्याचा मोठा लोंढा आला आणि ट्रॅक्टरसह सर्वजण पुरात अडकले. त्यापैकी एका व्यक्तीनं प्रसंगवधान दाखवत तातडीनं गावात फोन करून मदतीची याचना केली. घटनेची माहिती मिळताच गावातील काही लोक तात्काळ धावून आले आणि त्यांनी अडकलेल्या चौघांना यशस्वीरित्या रेस्क्यू करत त्यांचे प्राण वाचवले. गावकऱ्यांच्या या धाडसी कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, मेहकर, Buldhana.